मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 8 मार्च 2024 रोजी म्हाडाच्या पुणे मंडळाने जवळजवळ 4882 घरांची सोडत किंवा लॉटरीची जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध केलेली होती आणि 8 मार्चपासून त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि कुठेतरी याला 2 वेळेस मुदतवाढ देण्यात आल्यामुळं अनेकांना प्रश्न हाच पडला होता की नेमक्याची लॉटरी कधी जाहीर होईल. पण मागील काही दिवसापूर्वीच म्हाडाने याचं अपडेट ही साईटवरती दिलेलं आहे आणि जून 26 रोजी याची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो, आज याच म्हाडाच्या पुणे मंडळाची पहिली प्रारूप यादी अर्थातच फर्स्ट draft list जाहीर झालेली आहे. नेमकं ती प्रारूप यादी कशी पाहायची, नाव कसं चेक करायचं आणि एकंदरीत याचं कन्क्लुजन काय आहे हे आज आपण सविस्तररित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही म्हाडाच्या लॉटरीची प्रारूप यादी आहे मित्रांनो, ती प्रारूप यादी जाहीर झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक अंदाज येईल की नेमका किती किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत, याच्यावरून आपण वेगळ्या भागात आपण सविस्तर माहिती पाहूया. पण नेमका हीच draft list कशी पाहायची, त्यासाठी काय काय प्रोसेस आहे आणि आपलं नाव कसं शोधायचं हे आपण समजून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, ही जी काही लिस्ट आहे जी पब्लिश झालेली आहे ती 7 वाजेपर्यंत पब्लिश होणं अपेक्षित असताना त्याला जवळजवळ 10:45 ते 11 वाजत आहेत. आत्ता ती लिस्ट कुठेतरी पब्लिश झालेली आहे, म्हणजे व्हिडिओ बनवेपर्यंत ती ऑलरेडी पब्लिश झालेली आहे. तर आपल्याला सर्वप्रथम म्हाडाची जी काही आपली नॉर्मल वेबसाईट आहे लॉटरीची, त्या साईटवरती जायचं. मी डायरेक्ट साईटवरती जातो मित्रांनो. जी साईट आहे lottery housing.mhada.gov.in हे संकेतस्थळ आहे, त्याच्यावर तुम्ही गेलात तर त्याच्यानंतर तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, इकडे तुम्हाला home, news, quick links, help हे दिसेल किंवा तुम्ही 3 डॉट्सवरती क्लिक केलं तरी ते होम, न्यूज, क्विक लिंक्स दिसेल. न्यूजमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला लेटेस्ट जे काही अपडेट्स आहेत ते लेटेस्ट अपडेट दिसेल की Pune lottery 2024 draft list of accepted and rejected application has been published. आता लिस्ट कुठे बघायची तर तुम्हाला 3 डॉट्सवरती जायचं आहे. 3 डॉट्सवरती गेल्याच्यानंतर home, news, quick links, help, certificate generation, view live schemes, old lotteries, publish application. Publish ॲप्लिकेशनला click करायचं आहे. पब्लिश ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो 20% March 2024 Pune mhada scheme 2024 pmay ह्या 3 स्कीम तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहेत. जर तुम्ही 20%मध्ये फॉर्म भरला असेल तर इथे तुम्हाला draft list पब्लिश दिसेल किंवा जर तुम्ही म्हाडाच्या नॉर्मल लॉटरीसाठी अर्ज केला असेल तर इथे नॉर्मल लॉटरीची लिस्ट दिसेल आणि PMAYसाठी केला असेल तर PMAYची लिस्ट इथे दिसणार आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे काही 20%मध्ये view accepted application and rejected application 2 आहेत. तर तुम्हाला पहिलं व्ह्यू ॲक्सेप्टेड केल्याच्या नंतर तुम्हाला जी काही लिस्ट लागलेली आहे नॉर्मल लिस्ट ती तुम्हाला दिसेल जी 20% स्कीमसाठी असणार आहे.
तर इथे आता लिस्ट ओपन झालेली आहे. तुम्हाला लिस्ट डाउनलोड करायची असेल तर इथे डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, तिथे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. मी डाउनलोड करून घेतो आणि जी काही लिस्ट आहे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. आता तुम्हाला तुमचं नाव वगैरे शोधायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट सर्चमध्ये जाऊन तुम्ही त्याच्यासाठी नाव तुमचं सर्च करू शकता. म्हणून तुम्हाला एकंदरीत अशा प्रकारे ही लिस्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. आता दुसरं अतिशय महत्त्वाचं, ही सगळी ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशनची लिस्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणून ॲक्सेप्टेडमध्ये जे जे अर्ज आहेत, ज्यांचे ॲक्सेप्टेड झालेले आहेत त्यांचीच लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी 20% सर्वसमावेशक योजनेसाठी जवळजवळ 46,883 अर्ज दाखल झाले आहेत. भरपूर मोठी संख्या आहे मित्रांनो या वेळेस या 20% सर्वसमावेशक योजनेसाठी, कारण तब्बल 46,883 फॉर्म या ठिकाणी दाखल झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी कॉम्पिटिशनसुद्धा बऱ्यापैकी टफ असणार आहे, बऱ्यापैकी मोठं असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, तुमचं नाव जर तुम्हाला वैयक्तिक नाव चेक करायचं असेल लास्ट लिस्टमध्ये तर तुम्ही जे काही डाउनलोड केलेली लिस्ट आहे ती ओपन करायची आहे. डाउनलोड केलेली लिस्ट ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता ही लिस्ट आहे जवळजवळ 46,000 लोकांची याच्यामध्ये नाव देण्यात आलेली आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला की नेमकं याच्यामध्ये माझं नाव किंवा वैयक्तिक नाव कसं शोधायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, तुम्ही जी काही लिस्ट डाउनलोड केलेली आहे तुम्ही वरती थोडं क्लिक केलं तर इथे तुम्हाला सर्च बार दिसेल. सर्च बारला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे. आता एखादं नाव जर मला टाईप करायचं असेल, उदाहरणार्थ मी सांगतो एखादं सुनील नाव मला टाईप करायचं आहे, तर सुनील नावाने जेवढे अर्ज आलेले असतील ते सगळे अर्ज मला या ठिकाणी दिसणार आहेत. एकूण 2 अर्ज आहेत मित्रांनो सुनील नावाचे. इथे तुम्ही पाहू शकता सुनील नावाचा एक अर्ज आहे आणि दुसरा एक अर्ज आहे सुनील पाटील नावाने. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव टाकून सरनेम टाकून तुमचं नाव या यादीमध्ये चेक करू शकता, कारण यादी खूप मोठी आहे. म्हणून तुमचं वैयक्तिक नाव तुम्हाला तुमचं नाव टाईप करून सर्च बारमध्ये टाईप करून तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे रिजेक्टेड लिस्ट. आता रिजेक्टेड लिस्टमध्ये जर एखाद्याचं नाव असेल तर नेमकं काय करायला हवं, काय तुम्हाला प्रोसेस असणार आहे. रिजेक्टेड लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे तुम्हाला घाबरून जायची गरज नाही. मी जसं सांगितलं की पॅनिक व्हायची काही गरज नाही आहे. फक्त त्या लिस्टमध्ये तुमचं पहिलं नाव आहे का प्रॉपर चेक करा. तर इथे अशा प्रकारे जे काही प्रारूप अपात्र यादी आहे ती इथे तुम्ही पाहू शकता. आता पहिले तुम्ही यादी डाउनलोड करून घ्या मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव वगैरे प्रॉपर बघायचं असेल तर की नेमकं काय काय माहिती दिलेली आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे की या म्हाडाच्या ह्याच्यामध्ये काय माहिती दिली. तर इथे एकंदरीत काही महत्त्वाची सूचनासुद्धा दिली आहे, तेही आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, इथे ज्यांची रिजेक्टेड यादी दिलेली आहे, उपरोक्त सोडतीकरता पात्र अर्जातील खालील अर्ज नमूद केलेल्या कारणान्वये अपात्र ठरवण्यात येत आहे. तरी अपात्र ठरवण्यात आलेल्या अर्जदारांना याबाबत काही हरकती असल्यास दिनांक 19 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर लॉग इन करून माय इश्यू मेनूमध्ये जाऊन रेज ग्रीव्हन्स किंवा ऑब्जेक्शन सजेशन हा पर्याय वापरून त्या नोंदवाव्यात किंवा पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ mhada येथे प्रत्यक्ष हजर राहून सादर करावीत. तुम्हाला काही डॉक्युमेंट्स कमतरता असेल, काही असेल तर तुम्हाला तुम्ही प्रत्यक्ष हजर व्हायचं आहे किंवा तुम्हाला ऑनलाईन तुमच्या माय इश्यूमध्ये रेज ग्रीव्हन्समध्ये तुम्हाला ते इश्यू सॉल्व्ह करायचा आहे, म्हणजे रिक्वेस्ट टाकायची. तिथे बघा, विहित वेळेनंतर हरकती अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. सोडतीसाठी पात्र व अपात्र अर्जदारांची अंतिम यादी 24 जून 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. आता महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही पाहिलं, नाव बघा, इथं पहिलं नाव बघा, आशिष मधुकर शिंदे. यांचं लॉटरी स्कीम कोड आहे 20%मध्ये त्यांनी भरलेलं आहे. जनरल पब्लिक कॅटेगरी आहे आणि त्यांचं रिझन आहे इन्कम डिस्क्रिपन्सी आहे. आता हे काय डिस्क्रिपन्सी आहे, काय त्यांनी इथे चूक काढलेली आहे, त्यांनी काय इथे सांगितलेलं आहे की तुमचं इन्कम प्रॉपर त्यांना वाटत नाही. तुम्हाला इन्कम संदर्भात जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील, जे काही तुमचं म्हणणं असेल, जे काही हरकत असेल, ते तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. तुमचे रेज ग्रीव्हन्समध्ये तुम्ही ते डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. दुसरे एक रिझन आहे मित्रांनो, applicant and spouse combine income is not as per slab. तुम्ही दोघांचं जे काही उत्पन्न दाखवलेलं आहे ते तुमच्या त्या स्लॅबप्रमाणे नाही, कमी किंवा जास्त होत आहे आणि म्हणून तुमचा अर्ज हा रिजेक्ट केलेला आहे. इथे जास्त चान्सेस नाहीत मित्रांनो. तुमचं इन्कम तुमच्याकडे प्रॉपर असेल तर ते इन्कम तुम्ही अपलोड करून तुम्ही तुमचं ग्रीव्हन्स रेज करू शकता. त्याच्याशिवाय इन्कम डिस्क्रिपन्सीशिवाय दुसरे आहेत मित्रांनो काही काही ह्याच्यामध्ये SG certificate discrepancy, तुमचे जे काही स्टेट गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आहे, गोपाल पिराजी बोलचेटवार यांचं स्टेट गव्हर्नमेंट सर्टिफिकेटमध्ये त्यांनी क्वेरी काढलेली आहे, ती तुम्हाला क्लिअर करणं अतिशय आवश्यक आहे. असे काही कारण आहेत मित्रांनो, income discrepancy, spouse and applicant income is not match properly, हेच सगळ्यात महत्त्वाचे दिलेले आहेत. डोमिसाईल सर्टिफिकेट इथे प्रॉपरली तुम्ही दिलेले नाही, कदाचित जुनं तुम्ही अपलोड केलं असेल, डोमिसाईलची इथे कारणं सांगितलेली आहेत, डोमिसाईल डिस्क्रिपन्सी आहे. म्हणून एकंदरीत हे काही महत्त्वाचे कारणं आहेत की तुम्हाला इथे ज्यांचं नाव रिजेक्टेड यादीमध्ये आहे, तुमचे जे काही रिझन दिलेलं आहे त्या रिझनप्रमाणे तुम्हाला तुमचं जे काही म्हणणं आहे ते म्हाडाकडे उद्यापर्यंत, अर्थातच 19 जून उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला ते म्हणणं मांडायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अलग अलग एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेटमध्ये इथे काही कारणं काढलेली आहेत. इन्कममध्ये जास्त आहेत मित्रांनो की इन्कम स्लॅब तुमचा प्रॉपर नाही, असेच कारणं या ठिकाणी सांगितले गेलेले आहेत. म्हणजे जर टोटल तुम्ही अपात्र ठरलेल्या अर्जदारांची संख्या पाहिली तर 952 अर्जदार हे सध्या तरी टेम्पररी म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात ते अपात्र ठरलेले आहेत. जर तुम्ही ते डॉक्युमेंट्स प्रॉपरली उद्या अपलोड केले तर तुमचं हे फायनल ड्राफ्ट लिस्टमध्ये तुमचं नाव येऊ शकतं आणि तुम्ही लॉटरीमध्ये सहभागी होऊ शकता. जर ही प्रोसेस तुम्ही नाही केली तर तुम्हाला सहभागी होता येणार नाहीये. म्हणून मित्रांनो मी परत सांगतोय, तुम्हाला उद्या 19 जून 2024 पर्यंत सकाळी 5, सायंकाळी 5 वाजेपर्यंत, सॉरी मी 6 वाजेपर्यंत बोललो, 5 वाजेपर्यंत माय इश्यूमध्ये जाऊन रेज ग्रीव्हन्समध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्हाला तसं मेसेज टाईप करा की माझे म्हणजे असे अपात्रमध्ये नाव आलेलं आहे आणि मी त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट्स सादर करत आहे, म्हणून कुठेतरी तुमचा या लॉटरीसाठी विचार केला जाणार आहे. म्हणून अशा प्रकारची तुम्ही लॉटरी पाहायची आहे.
आता इथे दुसरा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, ज्यांनी इतर योजनेसाठी अर्ज केलेला आहे म्हणजे 20% सोडून, तर तुम्हाला म्हाडाच्या स्कीमसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही इथे दोन्ही याद्या पाहू शकता. जसं मी पहिले सांगितलं तसं जर तुम्ही PMAYसाठी अर्ज केला असेल तरी तुम्ही त्याच प्रकारे दोन्ही याद्या चेक करू शकता आणि तुम्ही तुमचं जे काही म्हणणं आहे, जर तुमचे रिजेक्टेड लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही तुमचं म्हणणं म्हाडाकडे मांडू शकता. ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला उद्याच करायची आहे. जे रिजेक्टेड लिस्टमध्ये आलेले आहेत, ज्यांचं ॲक्सेप्टेड लिस्टमध्ये आहेत त्यांना कुठल्याही पॅनिक व्हायची गरज नाही, त्यांना काहीही टेन्शन घ्यायची सध्या तरी गरज नाही आहे. तर एकंदरीत तुम्हाला तुमचं नाव समजलं असेल मित्रांनो. जर तुमचं नाव प्रारूप यादीत नसेल तर तुम्हाला 2 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तुम्ही त्यासाठी त्याला सांगू शकता, तुम्ही तुमचं जे काही म्हणणं आहे ते मांडू शकता. जे काही डॉक्युमेंट्स ऑनलाईन तुम्हाला सांगितलेले आहेत वेबसाईटवरती ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि पुन्हा ते डॉक्युमेंट्स अपलोड करून पुन्हा याची अंतिम प्रारूप यादी 24 जून 2024 रोजी जाहीर केली जाणार आहे. लक्षात घ्या, जर तुमचं नाव रिजेक्शनमध्ये असेल तर तुम्हाला संधी मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला पॅनिक व्हायची गरज नाही आहे. जे काही रिझन दिलेले त्या रिझनप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करायचे आहेत तर तुम्हाला पुन्हा याची संधी मिळू शकते. म्हणून 18 तारखेला म्हणजे आज जी काही यादी झालेली आहे त्याच्यात रिजेक्शन जे कोणी असेल त्यांनी जर त्वरित ही ॲक्शन केली तर नक्कीच फायनल ड्राफ्ट लिस्टमध्ये तुमचं नाव येईल आणि जी फायनल ड्राफ्ट लिस्ट 24 तारखेला पब्लिश होणार आहे त्याच लिस्टमधील अर्जदार हे अंतिमतः सोडतीसाठी पात्र ठरणार आहेत. आता याची सोडत मित्रांनो 26 जून 2024 रोजी पुण्यातील म्हाडाच्या सभागृहामध्ये जाहीर केली जाणार आहे. याच्या संदर्भातील अपडेट हे म्हाडाकडून लवकर देण्यात येतील आणि याचं जे काही अनामत रक्कम आहे, ज्यांना घरे लागणार नाही त्यांची अनामत रक्कम 12 जुलैपासून त्यांच्या बँक खात्यावरती जमा करायला सुरुवात केली जाणार आहे. आता नेमकं या लिस्टमध्ये जे काही फायनल लिस्ट लागेल त्याच्यानंतर आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत, कोणत्या ठिकाणी किती चान्सेस आहेत, काय एक नेमकं स्टेटस आहे हे आपण सविस्तररित्या पुढील भागात पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.